आता एक बातमी येते अहमदनगर शहरातून. अहमदनगरमधील माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे हे विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर झालंय. कार्यकर्त्यांनी आयोजित केलेल्या बैठकीत हा निर्णय घेतलाय. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीच अहमदनगरमध्ये विधानसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू झाल्याचं दिसून येत आहे. अहमदनगर महानगरपालिकेमध्ये गेली 35 वर्ष नगरसेवक राहिलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांच्या समर्थकांनी नुकतीच एक बैठक घेत यात बाळासाहेब आता तुम्ही विधानसभेची तयारी करा, निवडणूक लढवा असा सूर कार्यकर्त्यांनी या बैठकीत जाहीरपणे मांडलाय. बाळासाहेब बोराटे हे गेली 35 वर्ष नगरपालिकेचे उपाध्यक्ष, त्यानंतर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक, विरोधी पक्षनेते, नियोजन समिती सभापती यांसह विविध पदांवर आपल्या कार्याची छाप पाडली आहे. नुकत्याच त्यांच्या समर्थकांनी एक बैठक नगरमध्ये घेतली आणि या बैठकीत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी यावेळी आपली भूमिका मांडली. बाळासाहेब बोराटे यांनी अहमदनगर शहरात विविध सामाजिक, धार्मिक उपक्रमाच्या माध्यमातून एक नावलौकिक मिळवलाय. त्यामुळे त्यांनी आता मागे न हटता आगामी काळात नगर शहरात विधानसभेसाठी निवडणूक लढवावी अशी भूमिका या बैठकीत मांडण्यात आली. त्याला सर्वांनी पाठिंबाही दिला. तर या बैठकीत बाळासाहेब बोराटे यांचा गेल्या 35 वर्षात केलेल्या कार्याचा आढावा देखील मांडण्यात आला. बोराटे यांनी सामाजिक, धार्मिक, राजकीय, कला, क्रीडा अशा सर्वच क्षेत्रात योग्य तो समतोल राखल्याने आज सर्वच क्षेत्रातील व्यक्तींचे त्यांच्याशी आपुलकीचं नातं तयार झालंय. अहमदनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून असो किंवा कुठल्याही क्षेत्रात नागरिकांना जिथे जिथे अडचण होत आहे त्या सोडविण्यासाठी बाळासाहेब बोराटे हे अग्रेसर राहिले अशी एक ना अनेक उदाहरणं देता येतील. नगर शहराच्या प्रत्येक भागात त्यांचा दांडगा संपर्क आहे. त्यामुळे त्यांनी आता विधानसभेची निवडणूक लढवावी असं अनेकांचं मत आहे आणि त्या दृष्टिकोनातून देखील या बैठकीत पदाधिकाऱ्यांमध्ये सविस्तर चर्चा झाली आहे. पदाधिकाऱ्यांनी आम्ही बोराटे यांच्या पाठीशी ठाम उभे आहोत आणि राहणार आहोत, त्यांना पक्षानं यंदा उमेदवारी द्यावी असे देखील अनेकांनी मत व्यक्त केलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.